सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचा आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते जीवन चलने का नाम म्हणजेच जीवन या विषयावर. मंडळी, काल रेडिओवर महेंद्र कपूर यांचं एक सुंदर गाणं लागलं होतं. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम, असं ते अर्थपूर्ण गाणं. सदैव चालत राहणं म्हणजे जीवन. जोपर्यंत कृतिशीलता आहे, कार्यप्रवणता आहे, तोपर्यंतच जीवनाला अर्थ आहे. मराठीत सुद्धा थांबला तो संपला अशी म्हण आहे. खरंच किती सुंदर आणि अर्थपूर्ण गाणी आहेत, पण बऱ्याच वेळेला आपलं त्यांच्या अर्थाकडे लक्षच जात नाही. आपण ऐकतो आणि सोडून देतो. पण अशी गाणी आपल्याला हसत खेळत जीवनाचं रहस्य सांगतात आणि कळत नकळत शिकवूनही जातात. जीवनात संकटं ही यायचीच, ताणतणाव यायचेच. खरं तर संकटं आणि ताणतणाव हे काही प्रमाणात आवश्यकही आहेत. ते माणसाला विपरीत परिस्थितीत लढायला शिकवतात. माणसाच्या जीवनात जर अडचणी नसतील, नुसतंच साधं सोपं आणि सरळ जीवन असेल तर ते बेचव किंवा अळणी अन्नासारखं वाटेल. रस्त्यांवरती चढ उतार असेल तर त्या रस्त्याने प्रवास करताना एक वेगळाच आनंद मिळतो. ऊंचे नीचे रास्ते और मंजिल तेरी दूर, राह में राही रुक ना जाना हो की तू मजबूर. हे खरंच आहे. याच गाण्यामध्ये आणखी एक कडवं आहे, जो जीवन से हार मानता उसकी हो गई छुट्टी. हार मानली की खेळ खलास. एखादा पर्वत चढायचा असेल तर कष्ट तर पडणारच, पाय दुखतील, दम लागेल, पण एवढे कष्ट घेऊन जेव्हा आपण शिखरावर पोहोचू तेव्हा तिथे मिळणारा आनंद अवर्णनीय आहे. जी निसर्गाची शोभा आपल्याला पायथ्यावरून दिसली नसती ती आता आपल्या सहज दृष्टीपथात येते. उंचावरून भिरभिरत येणारा मोकळा वारा आपल्याला प्रसन्न करतो. आपले चढताना झालेले सगळे श्रम हरण होतात. ताज्या मोकळ्या हवेनं फुफ्फुसं आनंदानं मोकळा श्वास घेतात आणि मनमोर आनंदानं नाचू लागतो. जीवन हा असाच प्रवास आहे, गिर्यारोहणासारखा. अडथळे, संकट यांना पार करत तुम्ही एकदा शिखरावर पोहोचलात की आपल्या वाटचालीत यशस्वी झालात. जीवनात आपलं ध्येय गाठण्याचा प्रवास हा असाच अडथळ्यांचा असतो. त्या अडथळ्यांपुढे हार मानायची नसते, संकटांना घाबरायचं नसतं. उलट जीवनाला सांगायचं असतं की मी घाबरलेलो नाही आहे, तुला सामोरा येतो आहे. तू जी काही आव्हानं माझ्यासमोर ठेवशील ती स्वीकारायला मी खुल्या मनानं आणि आनंदानं तयार आहे. लिए सपने निगाहों में, चला हूँ तेरी राहों में, जिंदगी आ रहा हूँ मैं. किती मजा आहे असं म्हणण्यात. मंडळी, चाळीसगावमधल्या मीनाक्षी निकमची गोष्ट आपल्याला माहिती आहे का? ती दिव्यांग आहे. ज्यावेळी तिला जगण्यासाठी कोणाचा तरी आधार हवा होता, अशावेळी ती स्वतः तर सावरलीच, पण इतरांचाही आधार झाली. लहानपणची हलाखीची परिस्थिती, वडील वारलेले, पोलिओमुळं दोन्ही पाय कायमचे अधू झालेले. आईवर आणि तिच्यावर दोन लहान भाऊ आणि दोन लहान बहिणी यांची जबाबदारी पडली. आई सुद्धा तसं काही काम करण्यास असमर्थ होती. अशा वेळी मीनाक्षी हातपाय गाळून बसली असती, निराश झाली असती आणि कोणाच्या तरी मदतीची वाट पाहिली असती तर तिला कोणी दोष दिला नसता. पण तिनं हे लाचारीचं जगणं ठोकरलं. घरातल्या शिवण यंत्राच्या मदतीनं छोटीशी सुरुवात केली. घराला हातभार लावू लागली. मग फॅशन डिझाईनचा डिप्लोमा केला. BAची पदवी मिळवली. तिच्यासारख्याच अनेक दिव्यांग मुलींची, अनाथांची ती आई झाली, ताई झाली. त्यांना काम शिकवलं, काम दिलं, निराशेच्या गर्तीतून बाहेर काढलं. जिला आधाराची गरज होती ती स्वतःच इतरांचा आधार बनली. अनेकांना तिनं आपल्या पायावर उभं केलं, अनेकांचे संसार उभे केले. ती स्वयंदीप झाली. मंडळी, अशी अनेक उदाहरणं आपल्याला आपल्या आजूबाजूला आढळतील, वर्तमानपत्रात वाचायला मिळतील. आपण फक्त डोळे उघडे ठेवून बघितलं पाहिजे.
कधीतरी निराशेचं काळं मळभ आपल्याही मनावर येऊ शकतं आणि ते नैसर्गिकही आहे. पण आशेचा सूर्य जेव्हा उगवेल तेव्हा हे मळभ दूर होईल, दशदिशा प्रकाशानं उजळून जातील आणि मग आपण गुणगुणू लागू. आपल्या तोंडात आपसुकच ते गाणं येईल, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. तर मंडळी, आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज. नमस्कार.
जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। के रास्ता कट जाएगा मित्रा, के बादल छट जाएगा मित्रा, के दुख से झुकना ना मित्रा, के एक पल रुकना ना मित्रा। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। के रास्ता कट जाएगा मित्रा, के बादल कट जाएगा मित्रा, के दुख से झुकना ना मित्रा, के एक पल रुकना ना मित्रा। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। जो जीवन से हार मानता उसकी हो गई छुट्टी, नाक चढ़ा कर कहे जिंदगी तेरी मेरी हो गई कुट्टी। ओए जो जीवन से हार मानता उसका हो गया छुट्टी, नाक चढ़ा कर कहे जिंदगी तेरा मेरा हो गया कुट्टी। रूठा यार मना मित्रा, के यार को यार बना मित्रा, न खुद से रहो खफा मित्रा, खुद ही से बने खुदा मित्रा। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम।
ओ उजली उजली भोर सुनाती तुतले तुतले बोल, उजली उजली भोर सुनाती तुतले तुतले बोल. अंधकार में सूरज बैठा अपनी गठड़ी खोल.
आँख लड़ा मित्रा,
समय से हाथ मिला मित्रा,
के हो जा किरण किरण मित्रा,
के चलता रहे चरण मित्रा.
जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम.
चली शाम के रंग महल में, तपती हुई दोपहरी, मिली गगन से साज की लाली,
मिली गगन से साज की लाली, लेकर रूप सुनहरी.
रात बिखर जाएगी मित्रा, के बात निखर जाएगी मित्रा, के सूरज चढ़ जाएगा मित्रा, काफिला बढ़ जाएगा मित्रा.
जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम.
हिम्मत अपना दीन धर्म है, हिम्मत है ईमान, हिम्मत अल्लाह, हिम्मत वाहगुरु, हिम्मत है भगवान.
हिम्मत अपना दीन धर्म है, हिम्मत है ईमान, हिम्मत अल्लाह, हिम्मत वागुरु, हिम्मत है भगवान.
इस पे मरता जा मित्रा,
सजदा करता जा मित्रा,
के शीश झुकाता चल मित्रा, के जग पर चाहता जा मित्रा.
जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. ये रास्ता कट जाएगा मित्रा, के बादल छट जाएगा मित्रा, के जुग से झुकना ना मित्रा, के एक पल रुकना ना मित्रा. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह.